नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव तालुका निपाणी येथील पी.एम. श्री सरकारी मराठी प्राथमिक शाळेत बोरगाव CRC पातळीवरील अभ्यास जत्रा उपक्रम पार पडला. बोरगाव CRC प्रमुख राजू कोकणे, मुख्याध्यापक RM Pakale, शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष शिवाजी भोरे, उपाध्यक्ष स्वाती शिंगेव मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. राजू कोकणे यांनी म्हणाले, अभ्यास जत्रा ही स्पर्धा नसून अभ्यासात मागे असलेल्या मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी एक संधी आहे. विद्यार्थ्यांनी त्याचा उपयोग करून घेण्याचे आवाहन केले. मुख्याध्यापक RM Pakale यांनी विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देऊन त्यांना आनंददायक शिक्षण उपलब्ध करून देण्यासाठी अभ्यास जत्रा उपक्रम उपयुक्त असल्याचे सांगितले. उर्दू शाळेचे मुख्याध्यापक IS Mulla यांनी विद्यार्थ्यांचे पायाभूत शिक्षण पक्के होण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे, त्याचाच एक भाग म्हणजे अभ्यास जत्रा असल्याचे सांगितले. कार्यक्रमात पालक आणि विद्यार्थी सहसंबंध, कथाकथन, आनंददायक गणित, आरोग्य आणि पौष्टिकांश, वेशभूषा, अभिनय, स्पष्ट वाचन झाले. विद्यार्थी आणि पालकांनी त्यामध्ये सहभाग नोंदवून कौशल्याचे प्रदर्शन केले. त्यामध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थी आणि पालकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमास बोरगाव CRC व्याप्तीतील विविध शाळांचे विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षिका, परीक्षक उपस्थित होते. MV Mirge सूत्रसंचालन केले. SM Jadhav यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.